आणि एखादा फोटो निघाल्यावर त्या घरी आता आम्ही देखील अनेक लग्नांमध्ये जातो, अनेक लग्नांमध्ये भेटी देतो. किती लग्नांना ज्यांना भेटी दिल्या त्या ठिकाणी आज मुलं मुली वेगळे झालेले आहेत प्रत्येक ठिकाणी. हे नैसर्गिक प्रक्रिया आहे, दुर्दैव आहे. एका लग्नाला मी गेलो, मी स्टेजवर बसलो होतो, नवरदेवाला पण मुलगी लग्नातूनच पळून गेली, मग काय करणार? तर सामाजिक तेढ असा निर्माण झालेला आहे. हे सगळ्या नैसर्गिक गोष्टी याच्यामध्ये राजकीय व्यक्तिमत्वाला आणलं नाही पाहिजे. अजितदादा एक अतिशय ज्याला म्हणतो भूतपूर्व नेतृत्व आहे आणि एखादा फोटो निघाल्यावर त्या घरी आता आम्ही देखील अनेक लग्नांमध्ये जातो, अनेक लग्नांमध्ये भेटी देतो. किती लग्नांना ज्यांना भेटी दिल्या त्या ठिकाणी आज मुलं मुली वेगळे झालेले आहेत प्रत्येक ठिकाणी. हे नैसर्गिक प्रक्रिया आहे, दुर्दैव आहे. एका लग्नाला मी गेलो, मी स्टेजवर बसलो होतो, नवरदेवाला पण मुलगी लग्नातूनच पळून गेली, मग काय करणार? तर सामाजिक तेढ असा निर्माण झालेला आहे. हे सगळ्या नैसर्गिक गोष्टी याच्यामध्ये राजकीय व्यक्तिमत्वाला आणलं नाही पाहिजे. एखाद्या माणसाला एवढं म्हणजे मला दुर्दैवाने हे जे व्यक्ती आहेत हगवणे का कोण आहे ते मला माहीत नाही, यांना कोणीच ओळखत नव्हतं, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज महाराष्ट्रामध्ये एखाद्या आमदाराला मंत्रीची ओळख नाही जेवढी तुम्ही त्याची निर्माण करून ठेवली. हे कृत्य जे आहे ते क्रूर आहे, त्याची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे. पण अशा प्रकरणामध्ये राजकीय लोकांना त्याच्यामध्ये घेणं हे चुकीचं असतं. आमच्याबरोबर समोर आलेले लोक कोणी फोटो काढतंय, आता आमच्याबरोबर फोटो काढला गेला की कोणी सांगितलं हा हा वाळू तस्कर आहे, हा खून करतो, हा तीनशे दोनचा आरोपी आहे. नाही तर याच्यापुढे मग कायदा करावा लागेल की जेवढे आरोपी असतील त्यांनी त्यांच्या कपड्यावर बिल्ला लावला पाहिजे, मी तीनशे दोन आहे, मी तीनशे सात आहे, म्हणजे आम्हाला काहीतरी आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे. समाजामध्ये चालत असताना लोकप्रतिनिधींना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आणि आम्ही ते करतो. लग्नाला गेल्यामुळे हे जे काही सगळं अजितदादांच्याबद्दल त्या ठिकाणी थोडंसं काही लोक करायचा प्रयत्न करतात. आता हे जे लोक मीडिया पुढे आहेत, शिवसेना उबाठाचे जे अजितदादांबद्दल बोलतात, यांना कोणाच्या लग्नाची पत्रिकाच येत नाही, त्यामुळे त्यांना पर्यायच नाही काही. ज्या लोकांना लग्नाच्या पत्रिकाच येत नसतील त्यांनी दुसरा माणूस लग्नाला गेला त्याचा त्रास होऊ शकतो. तर माझी अशी विनंती आहे की हे जे मीडियावर प्रवक्ते आहेत उबाठाचे आणि शरद पवार गटाचे, यांना पण लोकांनी लग्नाच्या पत्रिका पाठवायला सुरू करा, म्हणजे या लोकांना बाकीचे आक्षेप राहणार नाही.
कालवे पूर्ण झाले, गावागावामध्ये पाणी पोहोचतंय, काय आनंद आणि राहिलेलं काम कधी पूर्ण होत आहे?
नाही, सर्वात प्रथम माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या निळवंड्याचं काम मला खरी गती मिळाली आणि स्वर्गीय पित्तड साहेबांनी देखील फार मोठं सहकार्य केलं. आज या दोघांच्याही प्रयत्नातून जे दिवस या परिसरामध्ये पाहायला मिळाले, निळवंड्याच्या लाभ क्षेत्रामध्ये पाहायला मिळाले, प्रत्येक ठिकाणी पाणी पोचलेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी पीडीएनचा प्रयोग केला, त्या पीडीएनचा प्रयोग देखील यशस्वी झाला. माननीय जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून जे काही कामं मागच्या तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये मंत्री झाल्यानंतर करण्यात आले त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि जे उद्दिष्ट आपला होता तो आता कुठंतरी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळतोय. हे एक आनंदाचा क्षण या परिसरातल्या गावांसाठी आहे, या लोकांसाठी आहे आणि मला वाटतं की भविष्य कालावधीमध्ये हा सगळा भाग देखील आपण बागायत करण्यामध्ये यशस्वी होऊ.
राजकारण आपण गेले अनेक वर्ष पाहिलं, उद्धव आणि राज ठाकरे सुद्धा एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे.
राजकीय राजकीय पक्षाच्या प्रतिनिधी.
राऊतांनी तसे संकेत दिले की आमची तयारी आहे.
संजय राऊत साहेबांनी संकेत दिले म्हणजे होणारच नाही.
तुम्ही दोन वर्ष वाट पहा, त्या पक्षामध्ये फक्त दोनच लोक राहतील, माननीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब. बाकी तिसरं कोणी तिथं सापडणार नाही. जोपर्यंत राऊत साहेब तिथं आहेत तोपर्यंत कोणी त्यांच्याबरोबर जाणार नाही आणि त्या पक्षाला उभारी पण मिळणार नाही. आता हे काय मीडियामध्ये दाखवलं जातं, ते एक होणार, दोन होणार, तीन होणार, त्याच्या पुढचे अनेक प्रश्न आहेत. मग एक झालं तर पक्षाचा नेता कोण राहणार, मग नेतृत्व कोण स्वीकार करणार, अशा अनेक तर्कवितर्क आहेत. तर त्यामुळं मला वाटत नाही की जे ते म्हणतायत ते होईल, पण झालं तर ती सुद्धा महायुती सक्षम आहे कुठल्याही युतीसमोर लढायला. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपण चांगलं काम करू.
ओके. जे राजकीय राजकीय पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, प्रतिष्ठेसाठी अं, उंच लग्न करतात, खर्चिक लग्न करतात आणि हुंडा पण घेतात, अशा जे अं, प्र- प्रकृती ज्या आहेत, त्या प्रवृत्ती ज्या आहेत, त्यांच्या बाबतीत तुम्ही कसं बघता?
आगामी स्थानिक स्वराज्य
कारण तुम्ही देखील अनेक लग्नांना हजेरी लावतात, कोणी हुंडा घेतला हे माहीत नसतं.
आता आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, लोकप्रतिनिधी स्वतः आदर्श ठेवला पाहिजे. आणि म्हणून विखे पाटील परिवारामध्ये मी एकुलता एक असला तरी माझ्या वडिलांनी माझा सामुदायिक विवाह केलं, समाजाला सांगण्यासाठी की बाबा मी माझ्या मुलाचं लावतो तर कार्यकर्त्यांनी पण तेच करावं. आता कार्यकर्त्यांचा एकदम जोश गडी सगळे एवढे, कोणी फॉर्च्युनर देऊ राहिलं, कोणी गाड्या देऊ राहिलं, आता काय बोलू शकतो आपण? आपण आदर्श घडवून दिला, जसं आम्ही आदर्श घडवला तसं इतर लोकप्रतिनिधींनी देखील त्यांच्या मुलांचे लग्न सामुदायिकमध्ये जर लावायला सुरू केली तर कुठंतरी कार्यकर्ते बदलतील ही अपेक्षा आपण ठेवली पाहिजे. आणि आता लोकांनी कसं लग्न लावावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. अगोदर काय होतं, सात आठ पोरं असायचे, त्यामुळे खर्च पेलवायचा नाही. आता प्रत्येक घरामध्ये एक एकच मुलगा आहे, मग ते एकुलता एक एकुलता एक करता करता हे सगळा जो गाजाबाजा होऊ राहिला, आता हे भविष्य कालावधीमध्ये हे न थांबणारा विषय आहे. आपण फक्त आवाहन करू शकतो की बाबांनो साधं लग्न लावा. बरं, तर साधं लग्नही लावतात, म्हणता आम्ही लग्नाचे हे या शाळेला या मंदिराला चेक देतात आणि जेवण मग हजार हजार रुपये प्लेट ठेवतात. मला तर काही कळत नाही, पण आता मग हसू येतं, पण आता करता काय, मतं पण मागायचे तर नाही इलाज आपल्याला.
आगामी निवडणुकांमध्ये महायुती स्वबळावर लढेल की एकत्रित लढेल, काय नेमकं?
नाही, आता स्थानिक मला असं वाटतं की स्थानिक पातळीवरची परिस्थिती आपल्या आपल्या पद्धतीने मला वाटतं सगळे नेते आढावा घेतील. काही ठिकाणी युतीमध्ये लढतील, काही ठिकाणी तिन्ही पक्षाचे खाली कार्यकर्ते सक्षम आहेत, तर काही ठिकाणी मतभेदही होऊ शकतात. पण हा सगळा निर्णय वरिष्ठ पातळीवर केला जाईल. वरिष्ठ पातळीवर निर्णय झाल्यानंतर खरं आदेश दिल्यावर खरं खालचे लोक पण किती पाळणार हा पण एक एक फार मोठं ज्याला म्हणतो आपण अग्निपरीक्षा आहे की कार्यकर्ते हे बरेच वर्ष निवडणूक झालेली नाही, प्रत्येकाला झेडपी लढवायची, प्रत्येकाला पंचायत समिती लढवायची. आता आमच्या देखील तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अनेक लोक इच्छुक आहेत. प्रत्येकाला तर मीच सदस्य पुढचा, काही लोकांनी भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी अध्यक्ष असे बोर्ड लावून टाकले. आता हे सगळे फ्लेक्स बोर्ड स्वस्त झालेत, लोक छापायला लागलेत. आणि याच्यामध्ये दोष त्यांचा नाहीये, दोष त्यांचे जे पाच लोक आहेत आजूबाजूला जे रात्रीची सोय पाहतात, हे एवढं चढून जातात माणसाला की पुरता तूच आहे आणि तूच आहे, म्हणून हे सगळे प्रॉब्लेम वाढलेत. त्यामुळे हे जे आजूबाजूचे लोकांचे नेते भविष्यात निवडणूक लढू इच्छितात त्यांनी आजूबाजूचे लोक जरा कमी करा, लोकांच्या सांगून घोड्यावर बसू नका, कारण की शेवटी <laughs> त्याचे फार मोठे अडचणी निर्माण होतात. Thank you, धन्यवाद.